नमस्कार यूट्यूब फॅमिली, सकाळ झाली आहे आणि मी जो आहे सकाळी सकाळी ना गरम पाण्याने सुरुवात करते. कारण कारण ना मला असं वाटतं आपण बऱ्याच वेळी ऐकलं पण असेल, गरम पाणी शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि जे तुम्ही सकाळी पिता ना तेव्हा तर ते खूप फायदा देतं तुम्हाला. सकाळचं गरम पाणी मी सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिते. मी जास्त करून हे इन्स्टा रीलवर बघितलं होतं, जेव्हा आपला लॉकडाऊन चालू होता ना, लॉकडाऊन वगैरे, तेव्हा मी हे ऐकलं होतं आणि तेव्हापासून मी हे फॉलो करायला घेतलं आहे. सो मला असं वाटतं तुम्ही ते फॉलो केलं पाहिजे. सो त्यामुळे आज मी हा व्हिडिओ त्या विषयावरती बनवते, फिटनेसवरती, जे बेसिक फिटनेस आहे, जे प्रत्येकाने आपल्या लाईफमध्ये ठेवलंच पाहिजे. कारण घरच्या कामात आपण ना विसरून जातो की आपल्याला ही बॉडी आहे, आपली बॉडी पण आपल्याला आपली काळजी घ्यायला सांगते आणि ते आपण खूप लेट चालू करतो. तसं आपण नाही करायला पाहिजे, आपण आपल्या बॉडीला पण ना काळजी घेतली पाहिजे. मी माझी सकाळची मॉर्निंगची सुरुवात जी आहे ती गरम पाण्याने करते. गरम पाणी पित असतानाच मला लगेच थोडं काहीतरी चहा वगैरे घ्यायची ना इच्छा होते. सो मी चहा वगैरे अवॉइड करते जेवढा मला जमेल तेवढा, आणि मी ग्रीन टीवर फोकस करते की मला जितकं जमेल मी तितकं ना चांगलं काहीतरी घेऊ शरीरासाठी. सो मी ग्रीन टी चालू केली आहे घ्यायला वगैरे. तुम्हाला जे जमत असेल ते, तुम्हाला चहा जर सोडवला जात नसेल तर तुम्ही काळा चहा घ्या किंवा ब्लॅक कॉफी पण घेऊ शकता, पण हां साखर पूर्णपणे अवॉइड करा. साखर अवॉइड केली ना की तुम्ही स्वतःच बघा तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या स्किनमध्ये, तुमच्या बॉडीमध्ये काय काय बदल होतात ते तुम्हाला स्वतः दिसून येतील आठवड्याभरात. सो माझी ग्रीन टी मी बनवायला ठेवली आहे आणि मी ना कढीपत्ता घेते. मी रोज कढीपत्ता खाते. हा बघा मला विकत आणावा लागला, मी ऑनलाईन मागवला, कारण काय ना आमच्याकडे झाडं वगैरे नाही आहेत, सो विकतच घ्यावं लागतं. आणि याची किंमत बघा, किंमत बघा किती आहे, सोळा रुपयाचा मला एवढा कढीपत्ता आलाय. आणि यातल्या मी दोन डांगा, आमच्याकडे याला डांगाच बोलतात, मला माहीत नाही बाकी ठिकाणी याला काय बोलतात, पण लोक सांगतात की याची तुम्ही सात आठ पाने खा. मी मला जवळपास मी डिसेंबरपासून चालू केलं आहे यांना खायला, तर मला खूप चांगला फरक आला आहे माझ्या केसांमध्ये. माझे केस थोडी मला जाड वाटत आहेत आणि थोडी शाईन पण करतायत, माझी स्किन पण चांगली वाटते. तर मी त्यासाठी ना जर आपल्याला फायदा पोहोचत असेल तर त्यासाठी एक आठ पत्ते खाण्याऐवजी तुम्ही मला वाटते हे दोन डांगा पण खाल्ल्यात तरी चालेल. डांगा म्हणजे काय पूर्ण झाड नाही खायचंय, यातली जी पानं आहेत ना, ही पानं मला जमत नाही हो हे सांगायला वगैरे कसं होतं, तर तर ही जी पानं आहेत ना ही पानं खायची आहेत. आणि जमत असेल तर हे दोन्ही पानं तुम्ही ट्राय करा. सुरुवातीला याची टेस्ट अजिबात चांगली लागत नाही, पण हळूहळू ना खूप छान वाटते आणि तुमची बॉडी पण ना खूप तुम्हाला चांगलं चांगलं फील करवते. म्हणजे काय आहे ना, मला असं वाटतं जर तू आपल्या हेल्थसाठी आपल्याला कुठली गोष्ट खायची आहे, खरं तर ही जी ग्रीन टी आहे ना ही पण तुम्हाला काही टेस्ट खूप चांगला नाही येणार आहे याचा. आता टेस्ट पण कडू आहे एकदम. मी तुम्हाला गाळून दाखवते. याचा कलर बघू शकता तुम्ही, एकदम असा ना फिक्कट पिवळासा कलर आहे. थांबा मी मोबाईल घेऊन दाखवते तुम्हाला. असा फिक्कट पिवळासा कलर आहे, बघितलं. आणि प्यायला अजिबात टेस्टी नसतं, पण काय आहे मला वाटतं हेल्थसाठी आपण हे सगळं पिलं पाहिजे. सो चला मी आता हे एन्जॉय करते. कसं स्वतःवरती जास्त लक्ष दिलं ना तुम्ही तर तुमचं ना हेल्थ जो आहे ना, मेंटल हेल्थ खूप चांगला होतो. तुम्ही करून बघा. तुम्ही कधीतरी ना जर तुम्ही करत नसाल तर कधीतरी ना एकदा योगा करून बघा, स्ट्रेचिंगवाला किंवा प्राणायाम करून बघा. खूप खूप मेंटल हेल्थ ना तुमची खूप चांगली होते. आणि हे मी जे घरात असणारे असतात ना, खासकर ज्या हाऊसवाईफ बोलतो आपण, सो त्यांच्यासाठी मी सहसा सांगेल की त्यांनी ह्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, स्वतःवरती लक्ष दिलं पाहिजे, स्वतःची मेंटल हेल्थ सुधार सुधारली पाहिजे. ॲक्च्युली काय आहे ना, मला बरं नाही आहे, मला बोलायला थोडा त्रास होतोय, पण मला हा ब्लॉग बनवायचा होता. मी विचार केला की जे माझी पूर्ण दिवसभराची दिनचर्या आहे ते मी तुम्हाला दाखवू वगैरे. सो म्हणून मी हे सगळं बनवायला घेतलंय. आता मी जेवण वगैरे बनवते. आता मी जेवण बनवायला घेतलंय. सो मी करते बाजरीच्या भाकरी वगैरे. माझं एकच म्हणणं आहे, प्रत्येकाने ना स्वतःबद्दल ना आदर ठेवावा. स्वतःबद्दल म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल. आपला आदर जर आपण नाही केला तर दुसरे करत नाही. मी प्र मी ना माझं कामं वगैरे झाली ना की अशीच बसायची दुपारची. सो एक दिवस माझ्या मैत्रिणीने मला फोन केला आणि मला बोलत होती की तिचा मला फोन आला आणि ती मला बोलत होती काहीतरी स्वतःचं काहीतरी चांगलं कर, नुसतं असं बसून खाली बसून टाइमपास नको करूस, तुला वेळ येतं. आणि मला ती गोष्ट पटली आहे आणि म्हणून मी स्वतःसाठी काहीतरी करायचा विचार केला. त्यामुळे मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे माझं, आणि ज्यावरती तुम्ही लोक चांगला प्रतिसाद देताय, जे बघून मला अजून प्रोत्साहन मिळतं आहे. सो हां, तुम्ही जर नवीन यूट्यूब किंवा दुसरे काही करत असाल तर करा, नवीन काहीतरी शिका. तुमच्या हातात मोबाईल आहे. पहिलेच्या काळात बायकांकडे मोबाईल वगैरे नव्हते तर त्या समजू शकतो की त्या त्यांच्याकडे काही करण्याजोगतं नव्हतं, बाहेर ड्युटी नव्हत्या करू शकत. पण आताच्या काळात सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि खूप सोप्या आहेत तुम्हाला जर पाहिजे असतील तर. कारण आता भाजी घ्यायला जावं लागत नाही, त्या तुम्हाला घरपोच घरात मिळून जातात. सो तुमचा बऱ्यापैकी टाईम वाचवला वाचला जातो. सो मला असं वाटतं करा. आणि हां, ज्यांनी आता नवीन नवीन चालू केलं यूट्यूब माझ्यासारख्यांनी, त्यांनी मला कमेंट करा आणि मी पण त्यांना सबस्क्राईब करेल. माझ्याकडून जितकी तुम्हाला मदत होईल तितकी मी नक्की करेल. सो आजच्यासाठी एवढंच. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओवरती. आणि अशाच चांगल्या माहिती तुम्हाला माहीत असेल तर मला सजेशन द्या, आणि मला काही चांगलं माहीत असेल तर मी तुम्हाला सजेशन देईल. सो आजच्या व्हिडिओत एवढंच. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयात. सो बाय, सबस्क्राईब नक्की करा.